मनसे-शिवसेना युतीच्या चर्चेत नवा ट्विस्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे circle marathi चॅनलवर. आज आम्ही बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेत असलेल्या एका हाय व्होल्टेज ड्राम्याबद्दल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांच्यात युतीच्या चर्चा सुरू असताना अचानक नवा ट्विस्ट समोर आलाय. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी sanjay raut यांच्यासह अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनाच टार्गेट केलंय. काय आहे हा वाद आणि यामुळे युतीच्या चर्चांवर काय परिणाम होणार आहे, चला जाणून घेऊया सविस्तर. मागील 2 महिन्यांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युतीच्या चर्चा जोरात सुरू आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही नेत्यांनी युतीबाबत सकारात्मक संकेत दिले होते, पण आता या चर्चांना वेगळंच वळण मिळालंय. का? कारण मनसे नेते संदीप देशपांडे यांनी शिवसेनेचे खासदार sanjay raut यांच्यावर थेट हल्ला चढवलाय आणि त्यात उद्धव ठाकरे यांनाही अप्रत्यक्षपणे टार्गेट केलंय. संदीप देशपांडे यांनी नुकतंच एक ट्विट करत संजय राऊतांना जोरदार टोला लगावला, पण यावेळी त्यांनी आक्षेपार्ह भाषेचा वापर करत उद्धव ठाकरेंनाही डिवचलं. त्यांनी ट्विटमध्ये लिहिलंय, होय आम्ही नवीन आहोत, पण कधी केम छो वरडी म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत. जिलेबी आणि फाफडा उद्धव ठाकरे आपला असं आम्ही कधीही म्हणालो नाही. पुढे ते म्हणाले, मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यांवर 20,000 केसेस टाकल्या नाहीत. आम्हाला अभिमान आहे, आम्ही नवीन आहोत, तुम्ही जुने असून काय उप टिंबटिंबली. या ट्विटमधून संदीप देशपांडे यांनी केवळ संजय राऊतांनाच नाही तर उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधल्याची चर्चा आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या मागील राजकीय निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, विशेषतः गुजराती समाज आणि मुस्लिम मतांबाबत. पण हा वाद इथेच थांबला नाही. संदीप देशपांडे यांनी थेट नाव न घेता असं म्हटलं, काहींना प्रशिक्षणाची गरज आहे, उथळपणाचं राजकारण चालत नाही. पण याआधीही संदीप देशपांडे यांनी राऊतांना चमच्यांनी ताटातच राहावं असा टोला लगावला होता. त्यामुळे दोन्ही बाजूंमधील शाब्दिक युद्ध आता टोकाला गेलंय. या सगळ्या घडामोडींना वेगळं वळण मिळालंय ते राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नुकत्याच झालेल्या भेटीमुळे. मुंबईतील एका हॉटेलमध्ये ही भेट झाली आणि त्यानंतर मनसे नेत्यांचा सूर बदलल्याचं दिसतंय. संदीप देशपांडे यांच्यासह इतर मनसे नेते आता शिवसेनेवर अप्रत्यक्ष प्रत्यक्ष टीका करताना दिसत आहेत. यामुळे युतीच्या चर्चांना खीळ बसण्याची शक्यता आहे. आता प्रश्न आहे, या सगळ्या शाब्दिक युद्धाचा युतीवर काय परिणाम होणार? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी युतीसाठी सकारात्मक संकेत दिले असले तरी त्यांच्या नेत्यांमधील हा वाद युतीच्या आड येईल का, की ही केवळ राजकीय ड्रामा आहे? आणि राज ठाकरेंच्या फडणवीसांशी भेटींमुळे मनसे आता नव्या दिशेने जाणार का, हा देखील प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? संदीप देशपांडे यांचं ट्विट आणि हा वाद युतीच्या चर्चांवर कसा परिणाम करेल आणि राज ठाकरेंच्या पुढच्या राजकीय खेळी काय असतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच अपडेट्स आणि विश्लेषणासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.